शेतकरी मित्रांनो नमस्कार, सर्वांना शुभ सकाळ. शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर तुम्ही समोर बघताय, आज 27 सप्टेंबर 2024 ही आपली 2 वर्षाची 5 बाय 12ची आंब्याची लागवड आहे. तुम्ही जर बघितलं आता पावसामुळं बऱ्यापैकी तण भरपूर माजलं आहे. आपण आता आंतरपीक म्हणून भुईमुग केलेला आहे, तण भरपूर लावलं आहे. म्हणून आता आपण जर आता इथं मजुराच्या साहाय्याने पण आपण काढायचं चालू आहे. जे मोठं मोठं तण आहे ते काढून आपण झाडाच्या बुडातच मल्चिंग करतोय, पण त्यासाठी खूप खर्च येतो. त्याला दुसरा ऑप्शन म्हणून आपल्याकडे अजून एक आहे, तो म्हणजे ग्रास कटर किंवा आपण त्याला ब्रश कटर म्हणतो. त्यांना आपण काय करतो, हे पूर्ण अशा पद्धतीनं गवत पूर्ण कुट्टी करतोय बारीक, आणि मजुराचा खूप म्हणजे जवळ 80% खर्च मजुराचा हा वाचतो. जिथं ह्या ब्रश कटर जर एक तास जरी आपण चालवलं तर जवळजवळ दिवसभरात एक बाई जेवढं जितकं काम करते तितकं काम ह्या ब्रश कटरना साह्यानं आपण करू शकतो. आणि ह्याचं पूर्ण कुटी झाल्यामुळं हे पूर्ण मल्चिंग झाल्यासारखं होतं आहे आणि त्याचं खत होतं आहे. तण काढून बाहेर टाकण्यापेक्षा आपण म्हणतो की तण देई धन, बऱ्यापैकी तण नेही धन पण असते आणि तण देई धन पण असते. जर आपण अशा पद्धतीनं जर काम केलं, कुटी करून तिथं जागेला टाकलं तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. ते तण खाली पडणार आहे, त्याचं मल्चिंग होणार आहे आणि ते कुजून परत आपल्याला त्याचं खत बनणार आहे. तर ह्याच्या अगोदर पण आपण एकदा याच प्लॉटमधले व्हिडिओ टाकले होते तण व्यवस्थापनमध्ये. तर अशा पद्धतीनं तुम्ही जर ब्रश कटर चालवला तर नक्की तणाव चांगलं कंट्रोल करू शकता आणि बागेत स्वच्छता ठेवू शकता. धन्यवाद.